तुला जर तुझ्या मनाप्रमाणे वागायचं तर वाग, पण या समाजात या माझ्या मित्राला मला काळवंडलेलं तोंड दाखवायचं याच्यासाठी
काय करण्यासाठी तत्पर होताय तुम्ही?
काय करू मी,
ना इलाज
काय करू विजया, मी काय करू?
स्वतःचा प्राण देण्यासाठी तुम्ही तत्पर झालात.
आज जर मी माझ्या शब्दाला जागलो नसेल तर मला समाजात मला जागा नाही ग.
थांबा, हे शस्त्र द्या. नका असं करू,
विजया, मी अपराधी आहे ग. या तुझ्या सौभाग्याच्या
नका असं म्हणू.
नाही कमी असा वाग.
कारण तुम्ही एक क्षत्रिय आहात आणि क्षत्रिय असल्या कारणानं तुम्ही वचन देऊन मोकळे झाला. वचनाला जागणं हे क्षत्रियाचं कर्तव्य असतं. एवढंच नव्हे तर त्याची धर्मपत्नी सुद्धा, या धर्मपत्नीला सुद्धा तेवढंच कर्म प्राप्त आहे की नवऱ्यानं दिलेलं वचन, नवऱ्यानं दिलेला शब्द हा तेवढाच तिने सुद्धा पाळायचा असतो.
आणि याच्यासाठी
जर का तुम्ही आता मृत्युमुखी जर का पडला तर मला सांगा हो, या जगाच्या पाठीवर मी कुठं फिरू, कुणाजवळ भीक मागू, कुणाला काय सांग?
विजया
नाही, निर्णय माझा बदल. होय, तुमच्या शब्दासाठी क्षणभर मी तुमच्या म्हणण्याला
काय आनंद व्यक्त करू की दुःख व्यक्त करू? विजया, तुझ्या आयुष्याचं म्हातारं केलंय ग मी. नवरा म्हणून सांगण्याचा अधिकार नाही मला, पण जाता जाता मी सांगतोय, त्याला कळता कामा नये की तू बायको माझी आहे.
ठीक,
मी जातोय
आपल्या शब्दानुसार
विजया, मी जातोय.
चिंता.
काय घडते जगावे गळे, काय घडते, काय घडते, काय घडते जगावे गळे, तिन्ही घटना कोणा न कळे, तिन्ही घटना कोणा न कळे, तिन्ही घटना कोणा न कळे. काय घडते जगावे गळे, काय घडते, काय घडते, काय घडते जगावे गळे, तिन्ही घटना कोणा न कळे, निजी घटना कोणा न कळे, निजी घटना कोणा.
देवा परमेश्वरा, या विजयाच्या बाबतीत हा प्रसंग नाही देवा. देवा परमेश्वरा, या सर्वांना तूच वाचव रे.
आहा, अगदी मदिरेच्या धुंदीपेक्षाही धुंद चढली ती या विक्रांताला. आणि ती धुंदी कशाची असेल? तिच्या प्रेमाची. कधी एकदा तिला माझ्या मिठीत घेतोय असं मला झालंय. पण माझ्या मित्रानं विजयनं मित्र प्रेम निभावण्यासाठी विजय तत्पर झालाय आणि त्याने या विक्रांताला सांगितलंय, जा, अगदी साऱ्या गोष्टी तुझ्या मनासारख्या घडतील. म्हणून अगदी लगबगीनं लगबगीनं तिच्यापर्यंत मी अहो वा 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 वा, अगदी पाठ मोरी जिला पाहिली होती तीच ही सुंदरी, तीच ही. नाही, असू दे असू दे असू दे. मग मला आपलं नाव कळेल का?
माझं नाव?
हा, म्हणजे एवढं सुंदर रूप भगवंतानं जिला दिलंय, त्या सौंदर्याला नेमकं नाव तरी काय हे कळालं असतं तर फार बरं झालं असतं.
पण मला माझं नाव कशाला हवंय तुम्हाला?
नाही, पण नाव माहिती असेल तर अगदी जवळीक साधता येईल, याच्यासाठी नाव कळलं असतं तर. माझं नाव विक्रांत.
आपलं नाव विक्रांत.
आपण कधी पाहिलं नसेल.
नाही.
या राज्यात मी म्हणजे तसं सर्वांना अनोळखीच आहे, त्यातल्या त्यात तुम्हाला मी अपरिचित असणं स्वाभाविक आहे, पण तरी सुद्धा मी माझी ओळखी करून दिली आणि आपली ओळखी मला झाली असती फार बरं झालं.
हा हा हा. हो, बरोबर. हम्म. हो. माझं नाव विजया.
विजया, वा,
हा. अरे बापरे.
आपलं नाव विजया आणि माझा मित्र, मित्रानं मी इथं का आलोय हे आपल्याला सांगितलं नसेल.
हो. सांगितलं.
म्हणजे आपल्याला सर्व गोष्टी ज्ञात आहे.
हो, मला माहित आहे.
वा, अगदी साऱ्या गोष्टी मनासारख्या घडतायत. या विक्रांताला आनंद.
काय हो?
मी बोलतोय आणि तुम्ही तुमचं लक्ष मात्र तुम्ही माझ्याजवळ पाठ करून उभे आहात.
हा हा हा. नाही नाही, तसं काहीच नाही. नाही, कुठं काहीच नाही हो. म्हटलं अनोळखी व्यक्ती दिसली ना, सहज जवळ कसं जावं याचा विचार, भीती वाटत.
हा, म्हणजे मला ज्ञात आहे. अगं स्त्रियांभोवती लज्जेचं कुंपण असतं.
हो,
म्हणजे या गोष्टीला अगदी पुरुषांना सुरुवात करायला हवी. स्त्रियांचा स्वभाव हा लाजरा बुजरा असतो. मग काही का असे ना.
काय थोडं दुरूनच.
अगं पण मी अजून हात सुद्धा तुला लावलेला नाही, स्पर्श देखील केलेला नाही.
बरोबर.
एवढी दचकतेस का?
नाही हो, काही
काय झालं? असं काय घडतंय? हिच्या साऱ्या गोष्टी मनाविरुद्ध घडतायत की काय? नाही नाही, असं होणार नाही. माझा मित्र मला फसविणार नाही. माझ्या मित्रानं मला वचन दिलंय, मग तो आपल्या दिलेल्या वचनाला जागल्याशिवाय
विजया. अहो अहो, या या, बसा बसा.
नाही. काही अडचण असेल, काही हरकत नाही ना?
नाही नाही, काही नाही, नाही नाही, काही नाही.
म्हणजे हे मान्य आहे
तुमच्या तुमच्या मनासारखं होईल.
होय ना?
खरं खरं.
जेव्हापासून विजया मी तुला पाहिलंय, मी माझा राहिलो नाही का, मी माझा राहिलो नाही, मी तुझा होऊन गेलोय.
हा हा. म्हणजे
तू मला आवडू लागलीस. क्षणा क्षणाला तुझं सौंदर्य मला खुणावतंय.
काय
केव्हा एकदा माझ्या बाहुपाशात तुला घेईन, माझ्या मिठीत तुला घेईन, असं मला झालंय. यासाठी हा,
असं तुम्हाला एकसारखं वाटलं? अहो, मला देखील तसंच झालं. खरं.
मग यासाठी ये ये बैस. हे सौंदर्य, हे सौंदर्य पाहतच राहावंसं वाटतं. तुझ्या सर्वांगावर रोवणारी ही केशकला, ही केशकला पाहिल्यानंतर गोऱ्या अंगावर शोभे ही काळी चंद्रकला, गोऱ्या अंगावर शोभे काळे डोळे तुझे चकोरे, अगं तुझे काळे डोळे तुझे चकोरे, पुनवीती काजळा, पुनवीती काजळा गोऱ्या अंगावर शोभे ही काळी चंद्रकळा, ही काळी चंद्रकळा गोऱ्या अंगावर. माझं मन हिला मिठीत घेण्यासाठी अधीर झालंय,
हॅलो, एक लहान मुलगा.
पण मी हिला जसा जसा उदास मनानं अगदी या महालात, हा सजविलेला महाल, या महालात सुद्धा माझं मन रमेनासं झालंय. घशाला सुद्धा माझ्या कोरड पडले.
तुम्हाला तहान लागली, पाणी देऊ?
काय पाणी मिळेल का?
पाणी हवंय का तुम्हाला? पाणी मिळेल
जा लवकरात लवकर थोडस पाणी घेऊन ये, माझ्या घशाला सुद्धा कोरड पडले.
लवकरात लवकर जाते. इथं बसा, लवकरात लवकर मी तुमच्यासाठी पाणी.
जा. अरे बापरे, काय पाहतोय मी? ही तलवार आणि या तलवारीवर रेखांकित केलेलं हे नाव विजय आणि विजया, विजय आणि हा योगायोग, हा महाल नक्की कुणाचा? अरे बापरे, काय पाहतोय मी? आग लागो तुझ्या तोंडाला. अरे भ्याड विक्रांता, काय करण्यासाठी तयार झालास? ज्या मित्राला मैत्रीचा हात तुझ्या हाती दिला त्या मित्राच्या काळजाला हात घातलास रे, काळजाला हात घातलास. भिंतीवर टांगलेली ही तुझी आणि तुझ्या विजयाची प्रतिमा सारं काही सांगून जाते. या टांगलेल्या तलवारीवर हे लिहिलेलं विजय विजया नामविधान सारं काही कथन करतंय. माझ्या मनात भरलेली विजया दुसरी तिसरी कुणी नसून तुझी बायको होती रे मित्रा, बायको. विक्रांत, कोण मातपाप करण्यासाठी तयार झालास ज्या मित्रानं अगदी विश्वासानं मैत्रीचा हात तुझ्या हाती दिला रे, त्या मित्राच्या काळजावर घाला घालण्यासाठी तयार झालास. आता मागे विक्रांता नाही, तुला जगण्याचा अधिकार नाही, तुला जगण्याचा अधिकार नाही. होय होय, नाही, तुला जगण्याचा अधिकार नाही. मग याच वेळी हे हतभागी जीवन संपविण्यासाठी हा विक्रांत तयार होतोय, हा विक्रांत तयार होतोय.
वाघाच्या ठाणे आज तू माझ्या भावनाची खेळलीस, पण परमेश्वरा, जीवापाड प्रेम करणाऱ्या मित्राला मी गमावलं. एवढंच नव्हे तर स्वतःच्या पत्नीचा घात केला. काय म्हणून जगू या विश्वात?
कोण मित्र? अरे देव भगवंत, हे काय घडलं माझ्यामुळे? हे काय घडलं? दोन निष्पाप प्राणी या जगसौख्यापासून नष्ट झाले. हे कसं घडलं? कुणामुळे घडलं?
झाल्या का रे? हे चित्रमा गंधर्वा, तुझ्या स्मृती जागृत झाल्या का रे? होय, देव लोकी वास्तव्य करणारा चित्रमा गंधर्व मी. काय आज हा माझा अवतार, पण काही का असेना, या रूपात मी या अवतारात असताना ज्यानं माझ्यावर जीवापाड प्रेम केलं तो माझा मित्र आज मृत्युमुखी पडलाय. प्रथम त्याला जिवंत करणं हे क्रमप्राप्त होय. त्याच्या सुखार्थ, त्याच्या हितार्थ माझ्या करंगळीच्या ठाई असणारं अमृत, ते अमृत यांच्या मुखात घालायला हवं, जेणेकरून येणं पुनश्च जन्म प्राप्त होईल.